दर्जेदार शिक्षणासह 100% यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते 10वी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता 11वी आणि 12वी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा, 9665591991 किंवा 8805533944.
नमस्कार, तुम्ही वृत्त मराठी पाहताय. ग्रामीण भागात समाजकार्यात पुढाकार घेणारे सामाजिक कार्यकर्ते तथा अविनाश भाऊ भोईर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य कोर कमिटी सदस्य प्रवीण वाळकू चौधरी यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आलाय. प्रवीण चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. श्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल वांगणी यांच्या विशेष सहकार्याने हे शिबिर संपन्न झालंय. या शिबिरात परिसरातील अनेकांनी आपली आरोग्य तपासणी करून घेत शिबिराला उत्स्फूर्त सहभाग घेतला. ECG आणि जनरल तपासणी, हृदयरोग तपासणी, रक्तदाब, मधुमेह यांच्या चाचण्या मोफत करण्यात आल्या. यासोबतच रुग्णांना मोफत औषधे वाटप करण्यात आली. प्रवीण चौधरी यांनी आपला वाढदिवस साजरा करताना आरोग्य शिबिरासोबतच सामाजिक बांधिलकी देखील जपलेली पाहायला मिळाली. प्रवीण चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुप आणि तुलसी VCT यांच्या सौजन्याने वांगणी येथील किनारा अपंग मुलांच्या शाळेत फळे वाटप करण्यात आली. त्याचबरोबर मुलांना शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध व्हावे यासाठी त्यांनी ॲक्वागार्ड मशीन भेट म्हणून दिले. समृद्धी ॲक्वाचे मालक सुनील जंगम यांनी मोलाचे सहकार्य केले, त्याबद्दल प्रवीण चौधरी यांनी त्यांचे विशेष आभार मानले. यावेळी श्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमार्फत दिव्यांग मुलांची आरोग्य तपासणी करून आवश्यक त्यांना औषधे देखील देण्यात आली. पाषाणे येथील वृद्धाश्रमात देखील प्रवीण चौधरी यांनी भेट देत फळं वाटप केली. त्याचबरोबर आरोग्य तपासणी करून आवश्यक त्यांना औषधे देखील दिली. या सामाजिक उपक्रमात शिवोत्सव सोसायटीमधील प्रवीण चौधरी यांच्या मित्रपरिवाराचे मोलाचे सहकार्य लाभले. प्रवीण चौधरी हे नेहमीच सामाजिक कार्यात पुढाकार घेत आलेत. आपल्या चौधरी कुटुंबाकडून प्रेरणा घेत प्रवीण चौधरी यांनी सामाजिक कार्याचा वसा जोपासलाय. त्यांच्या माध्यमातून आतापर्यंत विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यात मोफत रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी शिबिर तसेच गरजूंना वेळोवेळी मदत करणे यांसारख्या समाजकार्यात त्यांचा पुढाकार असतो. प्रवीण चौधरी यांच्या या समाजकार्यात त्यांचे कुटुंब आणि मित्रपरिवाराचा उत्स्फूर्त सहभाग लाभलाय. यावेळी राजकीय, सामाजिक आणि इतर सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी शिबिराला भेट दिली आणि प्रवीण चौधरी यांना वाढदिवशी अनेक शुभेच्छा देखील दिल्या. आपल्या वाढदिवसानिमित्त आयोजित शिबिराला मोलाचे सहकार्य करणाऱ्या श्री मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल वांगणी तसेच टायगर ग्रुप, तुलसी VCT आणि मित्र परिवार आणि शिबिराला भेट देणाऱ्या सर्वांचेच तसेच शुभेच्छा देणाऱ्या सर्वांचे प्रवीण चौधरी यांनी विशेष आभार मानले आहेत.
Like, comment, share and subscribe.